फणसाचं पान घेतलं आहे, यात आता डावण्या करून घेतो आणि आईला थोडी करवंद घेऊन जाऊया काय घरी. हे बघ किती मोठे मोठे आहेत. शिल्पा,
हमला, आक्रमण.
आक्रमण करून टाक डायरेक्ट. हे रवी भाऊचे फणस आहे, हे बघा किती आले. लॉकडाऊनमध्ये पण जाम आलेले, फुल फणस.
आणि हा बाचका आपाल दे या येतील ते लगत माझा या भाऊ नेतोय मी.
आई एक बाचका आहे.
मोठ्या काकांनी दिले ते. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गावीच आहे, आता थोडं घरचं काम आहे ते करतायत. आई मागच्या साईडला अंगण सारवते, थोडं हे खराब झालं आहे तर ते सारवून घेते आणि राशन पण घ्यायला जायचं आहे, तर जातो थोडा टायमाने. चला, अंगण थोडंसं सारवायचं राहिलं आहे, मध्ये थोडा खराब झालेला तर तिकडे सारवून घेते. शिल्पा झाडू मारते. हा एवढा पॅच जो आहे ना हा खराब झालेला, इथं झाडू मारून घेतला आणि सारवून घेतला एकदम मस्त.
गावात आल्यावर करायला लागतो तेव्हा ते दिसतं.
हा एवढाच नाही सारवतेस त्या पूर्ण सारवायची गरज नाही.
हा ए नाही, आणि बाकी अर्धा सारवला काल, शेण नव्हतं म्हणून राहिलेला.
हा
आता काय ढोरं मोकार असतात ना, शेण भेटत नाही. त्या संदीप अण्णाच्या आईने आणलेला, बोललो द्या दोन पोते सारवते. पण कशाला सारवते आता, म्हणलं असू दे 2-3 दिवस हाय मी इथं.
आता आईला हाय फुरसत, 2-3 दिवस हाय आई आता. तर जेवणाची तयारी करायची आहे. काय शिल्पा, त्याच्यामध्ये भात आहे, तिखट डाल आहे ना शिल्पा, अजून काय,
ह्याची भाजी आहे,
आणि आंबा
चवलीची भाजी.
आंबा आंबा
खूप अच्छा आहे.
पिकवू आणि नंतरला खाऊ. हा पिकलेला आहे. राशन आलाय गावामध्ये, तर चाललो आता राशन घ्यायला. आई आणि पप्पा गेले, शिल्पा पण गेले पुढं. माहिती नाही किती काय गोण आहेत त्या, घेऊन येतो. गावामध्येच आहे. हा जो घर आहे ना याच्या बॅक साईडला आहे, बरोबर मागच्या साईडला.
फणस बघ किती आलेत.
जाम लावल्या होत्या, टाकल्या होत्या तिकडे तिकडे.
हे काय आहे फणस?
आपली बरं नाही.
हे रवी भाऊचे फणस आहे. हे बघा किती आले. लॉकडाऊन मध्ये पण जाम आलेले. फुल फणस.
आणि हा बाचका हा पाल घे या घेतील ते लगत माझा गया भाऊ घेतोय मी.
आई एक बात काय.
काही बरी आहे ना?
हो काहीच ना आम्ही.
हा, राशन आपला गावचा राशन.
भावांना घेतली.
तर राशन घेतलं, यामध्ये गहू आहेत. पप्पा गेले तांदूळ घेऊन. एक पिशवी पाहिजे तिकडे आईला. ह्या जातच काय घेऊन?
मी जाते घेऊन पिशवी.
ठीक आहे, जा. त्याला 3 गोण्या झाल्या, अजून आहेत वाटतं 1-2 गोण्या. पप्पा आले गोणी घेऊन आता 15 किलोची. काय यामध्ये तांदूळ, गहू. राशन भरून झालाय आता मित्रांनो. राशन घेऊन आलो आता. आता मस्तपैकी चहा आणि काय नाश्त्याला काय शिल्पा?
मटर पोहे.
कांदा पोहा, चहा आणि बटर बिटर आहेत ते खाऊ मस्तपैकी.
हा हा.
चाय आले आता.
गरमी जाम होते बाबा.
गर्मी में चाय का मजा.
पावडा आहे का वहिनी पावडा? अहो तिथं मंदिर जाम रीती हे केले ना, तिकडे अंगणात पडते अर्धी, इकडे बोल खाली ओढून घेतली असती हो. ती मध्ये ठेवलाय उडवा करून.
धन्यवाद.
या चहा घेता का भाकरी खात देऊ? मग आमची चहा आताच हे उठलंय. मी घेतली मग अशी, पण त्यांच्याबरोबर घेते थोडी. हे दोघं बापेड आता रेशनला गेलो होतो. रेशन आणला 2 महिन्याचा होता वाटतं. गहू घेतलं इकत थोडं 20 किलो. मास्क त्रास दिलाय नुसता.
हा येतो.
आणि हे आपले राशनचे गहू आलेले आहेत, ते थोडे साफ करून पप्पांबरोबर देते आई मुंबईला घेऊन जायला. आई
मग काय करायचं, मोबाईल एवढे भाव महाग आहेत गं, गावाला जरा स्वस्त भेटतात.
म्हणून हे डायरेक्ट पार्सल करून मुंबईला पप्पा घेऊन जाणार.
थोडा त्रास होतो पावसाचा, तर मग धावपळ करायला नको.
तुम्ही
ते नाही कापलं, मला दादाने दिलेले, मी ते का.
यातला पण काप.
नको ते पाण्यात टाकायला.
काकीने दिलाय ठेचा आणि नाचणीची भाकरी, आंबा, आणि त्यानंतर थोडासा भात घेईन घेतला तर.
मी तिकडे असं घेतलंय.
हा माझं जेवण झालंय, जेवतायत अजून. डाळ भात आणि आंबा.
जेवणावर आंबे असले की दोन घास जातात. आंबे
डाल ना.
हा ते
दादाने अजून आंबे दिले,
मोठ्या काकाई आणि ते बारक्या काकाई,
मोठ्या काकांनी दिले ते. एक नंबर टेस्ट.
बारक्या काकांनी
आणि हे आमच्या कलमामधले एकदम साईज छोटी आहे
बारक्या काकाई आजोबांनी लावले, आजोबांनी लावले.
पण ठीक आहे. हे आंबे आमच्या बाबांनी लावलेले आहेत, पप्पांच्या पप्पांनी.
तुझं दाखव.
आता मित्रांनो चालले जरा कलमामध्ये, जरा करवंद बिरवंद खाऊन येतो जरा, आले असली तर बघू काय काय हालचाल आहे तिकडं. तर मी आहे आणि शिल्पा मांढरे. तर ही आपली पेरो के लिए पॅरागॉन. चल शिल्पा.
चटका लागेल आता मला.
बाईक गरम झाले असेल.
हसू काय?
आलोच होता इथे कलमाच्या इथे, त्या साईडला आहेत कलम. तर असतील इथं. चल जरा बघू काय हालचाल आहे. करवंद आलीत करवंद. बघा करवंद कच्ची नाही पिकलेली आहे.
ती बघा या दोन आहे. चीक कसं काढू?
असंच खायचा त्याला.
चीक
हा हे बघ ना, इथे पण आहे बघ.
हे काढू वाईट वाईट की खाऊ काय हो?
हाय हाय हाय,
हे काढायचं
डायरेक्ट खायचा, गोड आहे. वरच्या साईडला पण आली.
इथं पण आहेत.
आतमध्ये जाऊया, आतमध्ये जाऊया. चल इथे टायमानंतर आलोय इकडे, भर उन्हातूनच आलोय. करवंद तर बघ तिकडं मजबूत आलोय. तर आम्ही आलो आहोत कलंबामध्ये. आता बघूया काजू, आंबे, आंबे तर उतरवलेत. करवंद वगैरे साईड साईडला येतात, ती बघू आहेत काय. त्या साईडलाच आहेत, ह्या साईडला पण आहेत. चला ह्या साईडला जाऊया. हे बघ किती मोठे मोठे आहेत. शिल्पा
हमला आक्रमण.
आक्रमण करून टाक डायरेक्ट.
एक पडला.
पडू द्या.
गोड आहेत काय?
मी पहिला खायची नाही, मला हे काहीच नव्हतं माहिती.
आता इकडे दिवाल मल्ला आल्याच्या नंतरला माहिती पडतंय की हे करवंद आहेत. हा, ड्रेसला नको पुसू. आता पुसणार होतीस ना? पुसू नको ड्रेसला. हा, हे करवंद आहे. हे पिकलेले आहेत ना तेच फक्त काढ.
काळे काळे.
काळे काळे. हे बघ इकडं पण आलेत. अजून थोडे आंबे उतरवायचे बाकी आहेत वाटतं, ते उतरवतील नंतर. हे बघा, हे आमचे कलम आहेत. खाली पडलेलं कुठे दिसतंय काय?
डिंगले आहेत.
हा, कुठे आहेत?
आहेत डिंगले. आता दिसलं मला एक.
आंबे आहेत तिकडे पण थोडे.
हा बघा आंबा हा इकडे छोटूसा,
<laughs>
एकदम कच्चा आहे.
हा, छोटूसा आंबा आहे.
वरती आहेत अजून छोटे छोटे. ते बघा तिकडे एक पिकलेला आहे.
त्याला टाइम लागेल पिकायला. पिकलेला नसेल तो, एक साईडने हे झालंय. या बिटकीवरची बिटकी पण मस्त लागते ग.
हा एक पडला तिकडे.
हा हा बाबा, इथे एक पडला शिल्पा. एक नाही दोन तीन आहेत.
पूर्णच आहे.
हा.
चांगला आहे का?
शिल्पा खाऊन बघतेस काय?
मला हापूस आवडतो.
हा, अरे हापूस काय, हा हापूसचा बापूस आहे.
मला हापूस आवडतो. नाही.
हा खायला लय मजा आली. बघ इकडे पडलेत, हे बघ तिकडे एक पडले. उचल उचल, घेऊन जाऊया.
तो
तो पण घे. काहीतरी घेऊन आला पाहिजे आपल्याला. हे आंबे मस्त लागतात खायला.
अजून कुठं आहे?
हा बघ,
हा का अजून आहे तिकडे एक आहे.
हा तो बघ तिकडे काय.
हा कच्ची आहे.
फलसाचा पान घेतलाय, त्यात आता डावण्या करून घेतो आणि आईला थोडी करवंद घेऊन जाऊया काय घरी. एक छोटी काठी पाहिजे आपल्याला. असा आपला डावण्या रेडी झालाय.
पकडा, मी काढू.
तू वाटेस काढून याच्यामध्ये घ्यायचं.
हा. हे घ्या. छोटे छोटे गोड लागतात.
नाही, सगळे गोड लागतात. याच्यामध्ये आंबे घेतलेत, बिटकी आणि शिल्पा करवंद घेते आईसाठी. आहेत ना खूप सारे आहेत बघ, ह्या साईडला पण आहेत. हे बघ इकडे तर किती आहेत. सांभाळून काढ. हे एवढी करवंद आम्ही काढलीत आता.
थांबा.
अजून काढायचे आहेत. शिल्पाला जेवढी दिसत आहेत तेवढी सगळी काढून घेते वाटतं. हा
इथं पण आता बघितलं असेल मी. चला.
दाखव किती काढलीस. शिल्पांनी काढलीत आईसाठी करवंद. केवढं तर प्रेम, केवढं तर प्रेम. आता भावांनो जरा करवंद वगैरे खाऊन झालेत, आंबे पण भेटले आम्हाला 4 पडलेले. आता करवंद काढलीत थोडी शिल्पानी आईसाठी आणि पप्पांसाठी. तर ती घेऊन आता चाललोय घरी. चल या. असती असती असं आपला बेजा लावलेला आता. चल काय बघते, चल. तर निघतोय जायला घरी.
चला. हे झाड मस्त वाटत ना एकदम. लाल लाल है, पूरा झाड लाल है.
चाफा.
बाय. आपले आंबे सुरक्षितरित्या आलेले आहेत मित्रांनो. चला आजा बाय. अरे करवंद
कोणी काढली?
या.
कोणी काढली करवंद?
शिल्पाने काढली तुझ्यासाठी. बोलली आपण खातो, आईला नको.
हे आपल्या इथलं असेल ना बिटकीचं.
हा, ते बिस्किट त्याला धुवून मस्तपैकी मीठ वगैरे लावून आम्ही खायला बसू मागच्या अंगणामध्ये. तर धुवून वगैरे घेतो आणि मागच्या अंगणामध्ये भेटतो तुम्हाला. काय चला, तर शिल्पा धुवून घेते पहिला करवंद.
चिपकतायत ते एकमेकांना.
असेच घे साफ करून.
गोड आहेत काय?
गोड गोड आणले तुझ्या सुनेनी. सहकुटुंब सहपरिवार.
एक नाही. काय तर आंबट लागतं.
ते दुसऱ्या झाडाचे आहेत.
माटले बे एक असले टपारी.
मामाच्या गावाला आहेत ना, एक नंबर आणि मोठे मोठे. म्हणजे हा जो आहे ना याच्यापेक्षा पण मोठा.
मामा बाबा माझे घेऊन जायचं डोण्या पकडाय, मी ना बाबा माझं काढायचं.
भावानं आता करवंद वगैरे खाऊन झालेत, आंबे बिंबे खाऊन जेवून बिवून सर्व झालेलं आहे. तर आता हा व्हिडिओ आहे तो हा इथेच संपवतोय. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.